जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा, देवा सांगू सुख दुःख, देव निवारिल दुःख. संत शिरोमणी साम्राज्य कैवल्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं दिवेघाटातलं हे विहंगम दृश्य, अंगावर रोमांच उभं करणारं पालखी, शक्ती, भक्ती, श्रद्धा यांचा अवर्णनीय संगम, मराठी मनाचा एक वेगळा जगाला भुलवणारा स्वयंशिस्तीचा महासोहळा. हा वैष्णवांचा मेळा एखाद्या माहेरवासिनीच्या कळवळ्याप्रमाणे आपल्या विठुमाऊलीच्या दर्शनासाठी तहानभूक हरपून निघतो आणि जेव्हा तो दिवेघाटात येतो तेव्हा एक अलंकार चढवल्यासारखा वाटतो लाखो भाविकांच्या या गर्दीनं. दिवेघाटातलं हे दृश्य मानवी मनाला, मराठी मनाला आणि जगभरातल्या विठुभक्तांच्या भावनेला स्पर्श करतं. विठुभक्तांच्या मनाला एक वेगळी अवर्णनीय शक्ती देतं, वेगळा रोमांच अनुभवतो. हिरव्यागार मखमाली शालूनं वेढावा असा हा दिवेघाट पाऊस पडून थोडासा गेलेला असतो, हिरवळ तयार झालेली असते आणि या हिरवळीत भगव्या पताका घेऊन वैष्णव भक्तांचा मेळा दरमजल करत वर चढत असतो. दरवर्षी दिवेघाटात दिसणारं हे चित्र अवघ्या जगाला भुलवून टाकतं. हा तोच परिसर आहे, तो कालही दिसला, आजही आणि गेली अखंड अनेक वर्षे. माऊलींच्या पालखी सोहळ्याचं असं अभूतपूर्व स्वागत दिवेघाटात होतं. फार दूरवर दिसणारा मारुतीच्या शेपटीसारखा लांब असलेला हा रस्त्याचा भाग सगळा पूर्ण दुतर्फा भरलेला असतो तो वैष्णव भक्तांनी. आणि माऊलींचा पालखी सोहळा ज्यावेळी वर येतो, घाट चढतो, त्यावेळी माऊली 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 असा जो जयघोष सुरू होतो तो अंगावर रोमांच करणारा असतो, तो अंगावर रोमांच उभा करतो. या पालखीसाठी, या वैष्णव भक्तांच्या मांदियाळीसाठी प्रत्येकाचं मन झुरावं असाच जणू हा सोहळा असतो. पालखी सोहळा ज्यावेळी दिवेघाटाच्या वरच्या झेंडेवाडी भागात येतो तेव्हा काल रात्री 9 वाजता पालखी श्री संत सोपानदेवांच्या सासवड नगरीत विसावली. 2 दिवस सासवडचा मुक्काम असेल.
परंतु हा दिवेघाटातला सोहळा आपल्या लक्ष लक्ष डोळ्यांनी टिपण्यासाठी लाखो भाविक या ठिकाणी डोंगर रांगावर येऊन बसलेले असतात आणि लाखो भाविक याच डोंगर रांगेतून आपला विठुरायाच्या दर्शनासाठी तल्लीन होत, भजनाचा आस्वाद घेत, मनात भजन म्हणत हा दिवेघाट चढत असतात. ते हे चित्र.